नमस्कार, मी मोनाली स्वागत करते Monali's FoodCourtमध्ये. आणि आज आपण आठ्यांची भाजी बनवायची कशी ते बघणार आहोत. आठ्या म्हणजे फणसाच्या बिया बरं का, तर ती भाजी कशी बनवायची ते आपण बघूया. चला तर मग रेसिपीकडे वळूया.
आठ्यांची भाजी बनवण्यासाठी इथे आपण आठ्या घेतलेल्या आहेत. काही जण आठळ्या असं देखील म्हणतात, फणसाच्या आठ्या आहेत. तर जनरली काय केलं जातं की पावसाळा चालू झाला की मासेमारी बंद होते. सो बेसिकली जे समुद्रातले मासे आहेत ते मिळत नाहीत किंवा कमी प्रमाणात मिळतात किंवा महाग असतात. मग अशा वेळी सुकटीचं कालवण बनवलं जातं आणि त्यासोबत ही आठ्यांची भाजी बनवली जाते. तर आठ्या ना उन्हाळ्यात जेव्हा फणस असतात तेव्हा अशा आठ्या धुवून ठेवल्या जातात आणि पावसाळ्यात जेव्हा यातलं पाणी मुरलं जातं तेव्हा यांची भाजी बनवली जाते. सो तुम्ही इथे बघू शकता खड्डे पडतात. सो या आठ्यांमधलं पाणी सुकलेलं आहे आणि आता आपण याची भाजी बनवू शकतो. सो भाजी बनवण्यासाठी या आठ्या कापाव्या लागतात. इझिली कापता यावं यासाठी पहिले त्या फोडून घ्यायच्या असतात. सो अशा घ्यायच्या आठ्या. बेसिकली सालं काढण्यासाठी हे करावं लागतं. सो सालं अशी काढून घ्यायची, थोडे असे तुकडे पडतात आणि मग हे कापणं इझी होऊन जातं. तुम्ही बघू शकता तुकडे होत आहेत. सो या पद्धतीने आपण आठ्या फोडून घेऊया आणि नंतर ते आपल्याला विळीवर किंवा सुरीने कापून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता या आठ्या ज्या आहेत त्या मी फक्त फोडून साल काढून घेतलेलं आहे. आता कधी कधी काय होतं ना, या आठ्या फोडताना त्याच्यामध्ये काळं असतं, म्हणजे कधी कधी त्या सुकून जातात, म्हणजे अगदी भुसा होतो. त्या आठ्या घ्यायच्या नाही, अशा चांगल्या आठ्या घ्यायच्या आणि सगळ्यात अगोदर ह्या धुवून घ्यायच्या दोन ते तीन पाण्यात, कारण कधी कधी एखाद्या भागाला थोडीशी बुरशी आलेली असू शकते, थोडंसं काळपट असतं, सालं राहिली तर ती देखील काढून घ्या. सो ह्या आठ्या अशा चोळून धुवून घ्यायच्या आणि नंतर आपण कापून घेणार आहोत. दोन ते तीन पाण्यात मी धुवून घेते. आठ्या मी धुवून घेतलेल्या आहेत. आता एक तर तुम्ही चॉपिंग बोर्डवर घेऊन कापू शकता किंवा मग विळीवर जर कापलं तर हे काम खूप फास्ट होतं आणि याचा काही पर्टिक्युलर आकारातच असल्या पाहिजे असं काही नाही, पण साधारण या जाडीचे तुकडे करून घ्या. थोडी धारदार सुरी घ्या म्हणजे मग फटाफट कापल्या जातात या पद्धतीने. तर मी ह्या आठ्या ज्या आहेत त्या सगळ्या कापून घेते.
खराब भाग जर असेल अधेमध्ये तर तो कट करून घ्यायचा. पण ह्या आठ्यांची भाजी बनवायची घाई करायची नाही, शक्यतो थोडा पाऊस पडून गेल्यानंतर करायची, म्हणजे चवीला पण छान लागतात. आणि मुख्य म्हणजे याच्यामध्ये हे जे पाणी असतं आठ्यांमध्ये ते मुरतं आणि मग आठ्या जास्त गोड लागतात. थोडीशी गोडसर भाजी असते ही. चला आपण ह्या आठ्या कापून घेऊया. तर इथे ह्या आठ्या ज्या आहेत त्या तुम्ही बघू शकता मी कापून घेतलेल्या आहेत. हवं तर अजून एकदा तुम्ही धुवून घ्या, जर त्याच्यात थोडं अजून काळं किंवा बुरशी वगैरे असं दिसली तर तुम्ही ते धुवून घ्या. आता आपण भाजीची तयारी करूया. तर इथे भाजीची जय्यत तयारी करून आपण घेतलेली आहे. इथे आठ्या आहेत ज्या आपण कापून धुवून घेतल्या होत्या. इथे आहे सुकट, जी आंबाडी सुकट असते ती आहे, ती साफ करून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. इथे जर ही सुकट नसेल तर तुम्ही सुका जवळा असतो तो वापरू शकता, किंवा तुम्हाला जर ही भाजी व्हेज बनवायची असेल तर मग सुकट स्किप करा. कांदा आहे, त्याचबरोबर घरगुती मसाला आहे, हळद, हिंग आणि मीठ एवढेच जिन्नस या रेसिपीसाठी लागतात. इथे फोडणीसाठी दोन चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये घालायचा कांदा, एक मोठ्या साईजचा कांदा कापून घेतलेला आहे आणि हा कांदा आपल्याला मऊ होईपर्यंत फ्राय करायचा आहे. थोडंसं मीठ घालूया आपण आत्ता, म्हणजे कांदा लवकर फ्राय होईल. इथे तुम्ही बघू शकता कांदा छान परतलेला आहे. आता याच्यामध्ये आपण सुके मसाले घालणार आहोत. तर इथे घरगुती मसाला आहे, एक मोठा चमचा घेतलेला आहे, कारण ही भाजी थोडी गोडसर असते म्हणून थोडा मसाला जास्त घेतलाय. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा हिंग आणि चवीपुरतं मीठ आहे. हे एकसारखं करून घेऊया, मिक्स करूया. मसाले मिनिटभर परतून झाले की याच्यामध्ये आपल्याला ही भाजी घालायची आहे आणि त्याचबरोबर ही सुकट देखील आत्ताच घालायची आहे. आता हे मिक्स करून घ्यायची भाजी आपल्याला. आता हे मसाले आणि भाजी छान एकसारखी मिक्स झाली की याच्यामध्ये आपल्याला ही भाजी बुडेल इतपत पाणी घालायचं आहे, कारण ह्या आठ्या आहेत कडक असतात, शिजायला थोडा वेळ लागतो, त्यामुळे पुरेसं पाणी घालून आपल्याला ह्या आठ्या शिजवून घ्यायच्या किंवा भाजी शिजवून घ्यायची आहे.
आता ही भाजी एकसारखी करून झाली की आपण याच्यावर झाकण ठेवणार आहोत आणि ही भाजी व्यवस्थित शिजू द्यायची आहे. गॅसची फ्लेम मी थोडी मीडियम करते सुरुवातीला, नंतर आपण थोडी कमी करूया शिजत आली की. पण ही भाजी जी आहे ती थोडी थोडी चिकटते, त्यामुळे शक्यतो नॉनस्टिक भांडं वापरायचं आणि अधेमध्ये आपल्याला ही भाजी हलवून घ्यावी लागणार आहे. भाजीला थोडा उकळ फुटायला लागलेला आहे, आपण एकदा फक्त हलवून घेऊया. तुम्ही म्हणाल खूप पाणी घातलंय, पण तसं नाही आहे. ॲक्च्युली कडक असतात आठ्या, त्यामुळे थोडा वेळ जास्त लागतो. झाकण ठेवून शिजवून घेऊया. तर एक दहा मिनटं ही भाजी मी शिजत ठेवली होती आणि मध्ये एक दोनदा मी मिक्स करून घेतलेली आहे, कारण ती चिकटू नये. आता आपण शिजले का चेक करूया. कदाचित अजून थोडा वेळ देखील लागू शकतो. शिजली आहे. अजून एक पाच मिनटं तरी मी ठेवते. छान शिजली आहे, ऑलमोस्ट शिजली आहे, पण अजून हे थोडंसं जे पाणी आटायचं आहे तोपर्यंत ती व्यवस्थित शिजेल. आता जर तुम्हाला ही भाकरीसोबत खायची असेल आणि थोडी रसरशीत भाजी हवी असेल तर इथे बंद करू शकता, पण मी अजून थोडी सुकवून घेते कारण मला भाकरीसोबत खायची नाही आहे. आणि थोडी अजून शिजेल देखील, पण खूप छान सुवास सुटलाय. जर व्हेजिटेरियन असाल तर जी सुकी मच्छी घालण्याची प्रोसेस आहे ती स्किप करा, बाकी ॲज it is बनवा, खूप छान लागते. अजून एक पाच मिनटं नाही पण एक दोन तीन मिनटं मी शिजवून घेणार आहे आणि मग आपण गॅस बंद करायचा आहे.
तर इथे ही जी भाजी आहे ते अजून एक दोन ते तीन मिनटं मी शिजवून घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकता यातलं पाणी आता मस्तपैकी सुकलेलं आहे. तर इथे आपली आठ्यांची भाजी बनवून तयार आहे. खूप छान लागते ही चवीला. तर क्या बात, तुम्ही बघू शकता मस्तपैकी आठ्यांची भाजी इथे तयार आहे. याच्यामध्ये जो सुका जवळा किंवा जी सुकी आंबाड आहे ती घातलेली आहे, त्यामुळे याला एक छान चव येते. पण तुम्ही जर व्हेजिटेरियन असाल तर तुम्ही हे नका घालू आणि बाकी ॲज it is process करा, खूप छान लागते. आणि त्याच्यामध्ये काही केमिकल काही नाही आहे, त्यामुळे नक्की या भाजीचा आस्वाद घ्या. आणि त्याचबरोबर आपल्या चॅनलवर बऱ्याच रेसिपी आहेत त्या देखील बघा, शेअर करा जास्तीत जास्त. तर ही खायची कशी, तर हे बेस्ट कॉम्बिनेशन आहे सुक्या मच्छीचं, म्हणजे सुक्या जवळ्याचं कालवण आणि आठ्यांची भाजी, सुकी आंबाड घातलेली, सोबत एक उकडलेलं अंड आणि बुकीने फोडलेला कांदा. मस्त धुवाधार पाऊस पडत असेल, बाहेर मासे मिळत नसतील तर अशा वेळी हा बेत नक्की बनवून आणा, नक्की जमवा. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त रेसिपीसहित. तोपर्यंत ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि खात राहा.